महाराष्ट्र पोलीस शिपाई अमरावती ग्रामीण मधले आपण पाहणार आहोत. पोलीस शिपाई या पदासाठी एकूण 198 पदे भरली जाणार आहेत अमरावती ग्रामीण येथून. तर आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती पदे आहेत. तर जर तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थित काळजीपूर्वक फॉर्म भरा, फॉर्ममध्ये चुका नका करू. आपल्याला तिथे जागा आहे की नाही हे पाहूनच त्या घटकामध्ये त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा. कुठे पण कसा पण फॉर्म भरू नका, ही तुम्हाला विनंती आहे. तर एकदा फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म भरता येत नाहीये. तर आपण बघूया कोणत्या प्रवर्गाला किती जागा आहेत. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला एकूण 26 जागा आहेत पोलीस शिपाई या पदासाठी. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 8, महिलांसाठी 8, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 26 जागा या अनुसूचित जातीसाठी आहेत. तर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी 14 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 4, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 14 जागा अनुसूचित जमातीसाठी आहेत. तर विजा अ साठी एकूण 6 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 3, महिलांसाठी 2, माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 6 जागा विज अ साठी आहेत. तर भ ज ब साठी 5 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 2, महिला 2 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण भ ज ब साठी 5 जागा आहेत. तर भ ज क साठी एकूण 7 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 2, माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 7 जागा भ ज क साठी आहेत. तर भ ज ड साठी एकूण 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 4 जागा भ ज ड साठी आहेत. त्यानंतर आपण पाहूया वि मा प्र साठी पण 4 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 1 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण 4 जागा वि मा प्र साठी आहेत. तर ई मा व साठी एकूण 38 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 11, महिलांसाठी 11, खेळाडू असेल तर 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 6, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 38 जागा ई मा व साठी आहेत. तर आपण बघूया SCBC साठी 20 जागा दिलेल्या आहेत. तर 20 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 6, महिलांसाठी 6, त्यानंतर खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल तर 1 1. त्यानंतर पाहूया माजी सैनिक 3, त्यानंतर अंशकालीन पदवीधर असेल तर 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 20 जागा आहेत. तर आपण बघूया आता EWS साठी. EWS साठी पण 20च जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 6, महिलांसाठी 6, खेळाडू असेल तर 1, प्रकल्पग्रस्त 1, त्यानंतर माजी सैनिकसाठी 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 20 जागा EWS साठी आहेत. तर सर्वात जास्त जागा खुल्या प्रवर्गासाठी दिलेल्या आहेत अमरावती ग्रामीणमधून पोलीस शिपाई या पदासाठी. तर 54 जागा आहेत खुल्या प्रवर्गाला अराखीव या पदासाठी. तर त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 15, महिलांसाठी 16, खेळाडू असेल तर 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 8, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2 आणि पोलीस गृहरक्षक दल 3 अशा एकूण 54 जागा खुल्या प्रवर्गासाठी दिलेल्या आहेत अमरावती ग्रामीणमधून पोलीस शिपाई या पदासाठी. तर महत्त्वाच्या काही गोष्टी म्हणजे जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून असाल तर तुम्ही खुल्या प्रवर्गामध्ये फॉर्म भरू शकता. खुल्या प्रवर्गातील उमेदवार मागासवर्गीय प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाही. पहिल्यांदा यासाठी ग्राउंड आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आहे. ग्राउंडला 50% कंपल्सरी आहे, त्यानंतर लेखीला 40% कंपल्सरी आहे, तरच तुम्ही पात्र असाल, नाहीतर अपात्र ठरवलं जाईल. त्यानंतर काही पोलीस पाल्य वगैरे जर असतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातवीवर पण हा फॉर्म भरता येतो. त्यानंतर उंचीमध्ये पण 2.5 ची सूट देण्यात आलेली आहे. तर या गोष्टीची सर्वांनी हे घ्यायची, दखल घ्यायची. फॉर्म भरताना चुकीचा फॉर्म भरायचा नाहीये, व्यवस्थित बघून आपल्याला त्या तिथे जागा आहे की नाही त्या जिल्ह्यामध्ये बघूनच फॉर्म भरा, कुठेही फॉर्म भरू नका. नवीन असाल तर व्यवस्थित अभ्यास करूनच फॉर्म भरा, हा चान्स एकदाच आहे. धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आम्ही असेच तुमच्यासाठी नवीन अपडेट घेऊन येणार आहोत आणि 2023 चे जे कट ऑफ होते ते पण आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. धन्यवाद.